मटारपासून सामोसा नाही, कचोरी नाही, करंजी नाही, काहीतरी वेगळं पण चटपटीत कमी तेलकट असा प्रकार आज आपण करणार आहोत. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Kitchenमध्ये. तर करायला अगदी सोपा, चटपटीत आणि हेल्दी असा प्रकार आहे. मटारचा सीझन संपण्यापूर्वी हा प्रकार एकदा जरूर करून बघा. याकरता पहिल्यांदा आपण पारीचं किंवा वरचं जे आवरण आहे त्याकरताचं जे पीठ आहे ते भिजवून घेतोय. त्यासाठी 1 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये 1 टेबलस्पून म्हणजे चांगला एक मोठा चमचा असा बारीक रवा घातला. त्यानंतर चवीनुसार मीठ घातलं आहे. पारीला थोडासा छानसा स्वाद येण्यासाठी पाव चमचा ओवा घातला. त्याच्यानंतर खुसखुशीतपणा येण्यासाठी 2 मोठे चमचे म्हणजे चांगलं 2 टेबलस्पून तेलाचं कडकडीत असं मोहन पिठामध्ये घालायचं. तेल सुरुवातीला गरम असतं तर चमच्यानं मिक्स करून घ्या. त्यानंतर थोडंसं थंड झालं की मग हे तेल पिठाला चांगलं चोळून एकसारखं असं लावून घ्यायचं. पाणी घालण्यापूर्वी मोहन जे आहे ते पिठाला एकसारखं लावून घ्या. त्यानंतर लागेल तसं थोडं थोडं पाणी घालून याचं घट्टसर असं पीठ भिजवून घ्यायचं आहे. त्यानंतर अजून एक महत्त्वाचं साहित्य आपण या पारीमध्ये घालतोय, ते म्हणजे खाण्याचा सोडा. तर न विसरता अगदी छोटा पाव चमचा खाण्याचा सोडा याच्यामध्ये घालायचा, ज्याच्यामुळं पारी जी आहे ती अगदी कडक होत नाही, छान अशी खुसखुशीत राहते. पदार्थ करून पाहताना एखादं साहित्य जे आहे ते चुकून राहू शकतं, विसरू शकतं, तर त्याकरता सगळं साहित्य जे आहे ते खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं असतं. पदार्थ करताना तुम्ही ते पाहू शकता. तर याचं असं घट्टसर असं पीठ भिजवून घ्यायचं आहे. आता हे जे पीठ आहे ते झाकून मुरण्यासाठी ठेवून देऊ. आता इकडे सारण करण्यासाठी पाणी उकळायला ठेवलं आहे. तर पाण्याला उकळी आली की याच्यामध्ये 1 कप ताजा मटार घातला. मटार कसे आहेत, कोवळे आहेत का निबर आहेत, त्याच्यानुसार एक 2 ते 5 मिनिटं चांगले वाफवून घ्यायचे. हे बघा, एकदा का मटार वाफले, त्याचा रंग बदलला, ते थोडेसे माऊसर असे झाले की मग चाळणीमध्ये निथळून काढले. थंड झाल्यानंतर यापैकी थोडे मटार जे आहेत ते तसेच बाजूला ठेवले आणि बाकीचे मटार मिक्सरच्या भांड्यात काढून असे क्रश करून घ्यायचे. आता सारण करण्यासाठी कढईमध्ये एक मोठा चमचा तेल गरम केलं. तेलामध्ये एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घालायचा. कांदा थोडासा गुलाबीसा रंगावर परतून घ्यायचा आहे. तोपर्यंत याच्यामध्ये घालण्यासाठी आलं, लसूण, हिरव्या मिरचीचं वाटण करून घेतोय. तर त्याकरता एक छोटा आल्याचा तुकडा, 5-6 पाकळ्या लसूण आणि आवडीनुसार भरपूरशी हिरवी मिरची घालून असं वाटण तयार करून घेतलं.
ते याच्यामध्ये घालायचं. थोडंसं आलं लसणाचा कच्चेपणा जाईपर्यंत हे परतून घेतलं की लगेच याच्यामध्ये पाव चमचा हळद घातली, 1 छोटा चमचा जिरेपूड याच्यामध्ये घातली आहे. तसेच 1 चमचा गरम मसाला पावडर घालायची, 1 चमचा धणेपूड घातली. मसाले एकदा परतून झाले की लगेच क्रश केलेला मटार याच्यामध्ये घालून असं परतून घ्यायचं आहे. क्रश केलेल्या मटारमध्ये थोडासा पाण्याचा अंश असतो, ओलसरपणा असतो, तो गेला की याच्यामध्ये जे आपण अख्खे मटार बाजूला ठेवले होते ते सुद्धा घातले. सगळं असं छान परतून घ्या. चवीनुसार आता मीठ घातलंय. तसेच महत्त्वाचं म्हणजे सारण छान चटपटीत असं होण्यासाठी अर्ध लिंबू याच्यामध्ये पिळून घेतलं. सारण जे आहे ते छान तिखट आणि काहीसं आंबटसर असं झालं पाहिजे, त्यानुसार साहित्याचं जे प्रमाण आहे ते तुम्ही कमी अधिक करू शकता. त्यानंतर हे सगळं मिळून येण्यासाठी काय होतं, मटार घातल्यानंतर खूप असं सुटं सुटं राहतं, तर हे मिळून येण्यासाठी आपण याच्यामध्ये एक मध्यम आकाराचा बटाटा उकडून घालणार आहोत. हे मी मध्येच उकडलेला बटाटा सांगते, पण पदार्थाला सुरुवात करून घेण्याआधीच बटाटा जो आहे तो उकडून तयार ठेवायचा, म्हणजे मग सारण करताना मध्ये वेळ जात नाही. सगळं असं चांगलं स्मॅश करून घ्या. हे असं सगळं छान मिळून आलं की मग शेवटी बारीक चिरलेली कोथिंबीर वरून घातली आणि गॅस बंद केला आहे. आता हे सारण पूर्णपणे थंड होऊ द्यायचं. आता तोपर्यंत आपलं पीठसुद्धा भिजलं आहे, तर पीठ एकदा चांगलं मळून घेतलं. त्यानंतर पिठाचा छोट्या लिंबा एवढा गोळा करून घ्यायचा आहे. याप्रमाणे सगळ्या पिठाचे हे असे गोळे करून घेतले. आता हा जो गोळा आहे तो लाटून याची छोटीशी मोदकाप्रमाणे पारी करून घ्यायची. पारी जी आहे ती खूप जास्त जाडही ठेवायची नाहीये, बऱ्यापैकी पातळ ठेवायची. हे बघा, याप्रमाणे हातात मावेल एवढ्या आकाराची म्हणजे छोट्याशा आकाराची पारी करून घेतली आहे. आता याच्यामध्ये 1 ते 1.5 चमचा मटारचं जे सारण आहे ते भरलं. त्यानंतर हे असं सगळ्या बाजूंनी जोडून घ्यायचं. ज्याप्रमाणे आपण पराठ्यासाठीचं सारण भरून घेतो तसं हे जे सारण आहे ते असं पारीमध्ये व्यवस्थित भरून घ्यायचं आहे. शेवटी असं चिमटीनं दाबून हे असं सील करून घेतलं. हातानं याप्रमाणे वळून याला असा छानसा गोल असा आकार द्यायचा. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही जी कचोरी आहे ती आप्पे पात्राच्या साच्यामध्ये मावेल एवढ्या आकाराची हवी. अगदी खूप जास्तही दाबून बसेल एवढी मोठी नको, थोडीसं ह्याच्यामध्ये अंतर हवं, थोडीशी गॅप असायला हवी, कारण नंतर जसजशी ही शेकली जाते तशी ती थोडीशी फुलते. हे बघा, एकदा आकार चेक करून बाकीच्या ज्या कचोऱ्या आहेत त्यासुद्धा याप्रमाणे करून घ्यायच्या. छोट्या छोट्या लाट्या लाटून घ्यायच्या, खूप जाडी ठेवायचे नाहीत. मावेल तेवढं 1 ते 1.5 चमचा सारण भरलं आणि तुमच्या आप्पे पात्राच्या आकारानुसार यांचा जो आकार आहे तो ठेवायचा.
आप्पेपात्राच्या साच्यानुसार लाटी आणि सारणाचं जे प्रमाण आहे ते तुम्ही ठरवा. याप्रमाणे कचोऱ्या करून झाल्या की मग आप्पेपात्र गरम करायला ठेवलं आहे. आप्पेपात्राच्या साच्यामध्ये थोडं थोडं असं तेल सोडलं. आप्पेपात्र थोडंसं गरम झालं, अगदी खूप जास्त तापेपर्यंतही थांबायची गरज नाही. थोडंसं गरम झालं की याच्यामध्ये कचोरीची जी बाजू आपण जॉईन केली होती ती बाजू खाली आली पाहिजे, अशा पद्धतीनं हे ठेवायचं. आता महत्त्वाचं म्हणजे आप्पे भाजून घेताना जो सगळ्यात लहान गॅस आहे त्याचीसुद्धा फ्लेम अगदी कमी ठेवून मंद आचेवर हे भाजून घ्यायचे आहेत. याच्यावर झाकण घालायचं नाही आहे आणि जेवढ्या मंद आचेवर तुम्ही ते भाजून घ्याल तेवढ्या त्या छान खुसखुशीत अशा होतात. हे बघा, 5 मिनिटं मंद आचेवर भाजून घेतलं. एकदा का खालची बाजू जी आहे ती छान खरपूस अशी शेकली गेली की मग वरून थोडंसं असं तेल सोडलं आहे. जसजशा या कचोरी किंवा बाटी ज्या आहेत त्या भाजल्या जातात तसं सोडा असल्यामुळं थोडासा यांचा जो आकार आहे तो फुलतो. हे असं वरून थोडं थोडं तेल किंवा तूप सोडायचं. त्यानंतर याची जी बाजू आहे ती पलटून घेतली. हे बघा, खालून अशी छान सोनेरी रंगावर ही भाजली गेली आहे. आता दुसऱ्या बाजूने सुद्धा 5 मिनिटं छान खरपूस अशा भाजून घ्यायच्या. पारीचं आवरण जे आहे ते खूप जाड नसलं, पातळ असलं की व्यवस्थित चांगल्या शेकल्या जातात, भाजल्या जातात. तेलाचं मोहन, रवा, बेकिंग सोडा यांच्यामुळं जे वरचं आवरण आहे ते छान खुसखुशीत असं होतं. अगदी खूप कुरकुरीत असं राहणार नाही, पण चिवटही होत नाही, छान खुसखुशीत असं होतं. चांगल्या भाजल्या गेल्या की अशा अधूनमधून बाटी फुटतात सुद्धा. हे बघा, एकूण 14 ते 15 कचोऱ्या ज्या आहेत त्या प्रमाणामध्ये होतात. आतलं सारण छान चटपटीत असलं की खायला अतिशय खमंग लागतात. एखाद्या चिली सॉससोबत किंवा टोमॅटो केचपसोबत किंवा शेजवान चटणीसोबत या ज्या कचोऱ्या आहेत त्या खायला अगदी मजा येते. हे बघा, आतमध्ये मटारचं असं भरपूर चटपटीत असं सारण आहे. त्याचप्रमाणे याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला जरूर कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.